नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, जुलैच्या पगारासोबत हा आर्थिक लाभ मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लवकरच एक महागाई भत्ता वाढीचा मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात वित्त विभागाने प्रस्ताव पाठवला असून लवकरच यास अधिकृत मंजुरी मिळेल अशीही माहिती समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पंचावन्न टक्केपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे. कर्मचाऱ्यांना जुलैच्या पगारासोबतच जानेवारी ते जून या सहा महिन्याचा डी ए फरक देखील मिळणार आहे. सरकारकडून या संदर्भात लवकरच शासन निर्णय काढला जाण्याचीही शक्यता वर्तविण्यात येत आहे. जुलै महिन्याच्या पगारात वाढीव महागाई भत्ता अधिक महागाई मागील सहा महिन्याचा फरक अशा दुहेरी लाभाची अपेक्षा कर्मचारी आणि पेन्शनधारक करू शकतात. या निर्णयाचा लाभ लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांना मिळणार आहे. आता पावसाळी अधिवेशन सुरू असताना विविध खात्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे सरकारच्या निर्णयाकडे लक्ष लागून आहे.